अखिल भारतीय आगरी महोत्सवाच्या माध्यमातून आगरी समाजाची संस्कृती आणि समृद्ध परंपरा जतन आणि संवर्धन करण्याचे कार्य होत आहे. दरवर्षी लाखो नागरिकांची महोत्सवात गर्दी होत असून महोत्सवाच्या यशस्वी आयोजनातून आगरी युथ फोरमने 21 वर्षांपासून समाजापुढे आदर्श निर्माण केले आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल येथे केले. अखिल भारतीय आगरी महोत्सवाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी सायंकाळी भेट दिली आणि यावेळेस ते बोलत होते. यावेळी शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, 21व्या आगरी महोत्सवाचे अध्यक्ष शरद पाटील, आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वझे यांच्यासह मान्यवरांची व्यासपीठावर उपस्थिती होती. संत सावळाराम महाराज म्हात्रे यांच्या भूमीमध्ये सुरू झालेला आगरी महोत्सव दरवर्षी नवी उंची गाठतो आहे. दरवर्षी जल्लोषात होणाऱ्या या महोत्सवात जोश आणि उत्साह असतो. गेल्या 21 वर्षांपासून महोत्सवाने आगरी समाजाच्या संस्कृती आणि परंपरांची माहिती नव्या पिढीबरोबर इतर समाजापर्यंत पोहोचवली आहे आणि त्यातून आगरी संस्कृती आणि समृद्धीचे जतन होत आहे. तसेच आगरी खाद्यपदार्थांना मोठी लोकप्रियता मिळवून दिली, याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कौतुक केले. संत सावळाराम महाराज म्हात्रे यांच्या स्मारकाला आज राज्य सरकारने 10 एकर जमीन दिली असून स्मारकासाठी 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. नेतिवली येथील टेकडीवर भव्य स्मारकाचे काम लवकरच सुरू होईल, त्यातून हजारो नागरिकांना प्रेरणा मिळेल, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
दरवर्षीप्रमाणे आगरी महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होतोय आणि 21वं वर्ष आहे. सातत्याने 21व्या वर्षामध्ये आपण तो जोश, जल्लोष, उत्साह या आगरी महोत्सवामधून पाहायला मिळतो. मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. वजे महाराज आहेत, अजून आपले शरद पाटील, जालिंदर महाराज, महाराजांची कर्मभूमी आहे नाही, त्यामुळे सावळाराम बाबांची, त्यामुळे ही संतांची भूमी आहे, वारकऱ्यांची भूमी आहे. आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देत असताना बंडू आहे तिकडं. खरं म्हणजे ही आपली आगरी संस्कृती, परंपरा जोपासण्याचं काम आपण करतो आणि खरं म्हणजे मूळ भूमिपुत्र म्हणून आपली जी काही परंपरा आहे ती आपण जोपासताय, वाढवताय, पुढे नेताय. आणि हजारो लाखो लोक या सगळ्या, किती दिवस असतो तुमचा? 8 दिवसामध्ये लाखो लोक इथे येतात आणि सगळेच म्हणजे अगदी जेवणापासून आगरी पद्धतीचं सगळ्याच वस्तू, जेवण, सगळा पूर्ण आपली परंपरा जी आहे, संस्कृती आहे, तर पाहायला मिळते. आणि म्हणून मी मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. हे आपण सगळ्या समाजाला एकत्र आणता, एका व्यासपीठावर आणता, मोठमोठे कलावंत इथे येतात, आपली कला सादर करतात आणि एक व्यासपीठ एक उपलब्ध करून देण्याचं काम तुम्ही गेले 21 वर्ष करता. 21 वर्ष हा कालखंड खूप मोठा आहे आणि म्हणून सातत्याने एखादा उपक्रम सुरू करणं, परंतु 21 वर्ष कायम चालू ठेवणं ही मोठी मेहनत आहे, कष्ट आहे. आणि म्हणून सगळ्या आयोजकांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. बाकी तर काय आपल्याला सगळे आपण एकत्रच आहोत. खासदार तुम्हाला दिलेलेच आहेत, आमदार दिलेले आहेत, सर्व लोक आपल्यासोबत आहेत आणि एकनाथ शिंदे देखील तुमच्याच परिवारातला आहे, कुटुंबातला आहे. आणि त्यामुळे आणि आपण सावळाराम महाराजांचं स्मारक देखील आपण मोठं भव्य दिव्य करतोय. टेकडीवर सर्व उंच ठिकाणावर अतिशय भव्य दिव्य असं स्मारक खऱ्या अर्थाने एक प्रेरणा देणारं, ऊर्जा देणारं ठरेल, अशा मनापासून शुभेच्छा. पुन्हा एकदा आगरी महोत्सवाला मनापासून खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. लाडक्या बहिणी पण आहेत तिकडे बसलेल्या, लाडके भाऊ आहेत, सगळे सगळे लोक आहेत आणि सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.